तिकडे नागपूरमधल्या वाडी भागात भरदिवसा निवृत्त वायुसेनेच्या अधिकाऱ्यावर हल्ला करून 16 लाखांची लूट करण्यात आली. ऑर्डिनन्स फॅक्टरीच्या परिसरात घडलेल्या घटनेनं एकच खळबळ उडाली. वायुसेनेतून निवृत्त झालेले जगमल सिंह यादव शहराबाहेर स्टेट बँकेत पैसे जमा करण्यासाठी आले असता आधीच दबा धरून बसलेल्या तिघा तरुणांनी त्यांच्यावर हल्ला केला. धारदार शस्त्रांनी यादव यांच्या डोक्यावर वार करण्यात आले आणि काही कळायच्या आतच यादव यांचे 16 लाख रुपये लुटण्यात आले. पेट्रोल पंपाचे मालक असलेल्या यादव यांच्यावरचा हा हल्ला पूर्वनियोजित असल्याचा संशय व्यक्त केला जातोय.
कल रविवार होने के कारण कल का दिन बीच में गया, इसलिए आज कैश ज़्यादा थी. ये भी शायद माहिती हो सकती है आरोपियों को और आरोपी वॉच पर हो सकते हैं और वो पूरा प्लान बनाकर उन्होंने आज ये वारदात की है. इसके लिए हमारी 4-5 टीम अलग अलग जगह गई है और हमें विश्वास है कि ये गुनाह जल्द से जल्द ओपन हो जाएगा.